railway च्या तीनही मार्गांवर आज मेगाब्लॉक असणार आहे. हार्बर मार्गावर कुर्ला ते वाशी दरम्यान मेगाब्लॉक असेल. मध्य railway वर माटुंगा ते मुलुंड दरम्यान हा ब्लॉक असणार आहे. तर वेस्टर्न मार्गावर सुद्धा सांताक्रूज ते गोरेगाव स्थानकांदरम्यान मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी शिल्पा आपल्यासोबत आहे. शिल्पा, किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत हा मेगाब्लॉक असणार आहे?
श्रद्धा, आपण जर पाहिलं तर आज रविवार आहे आणि रविवारी दर रविवारी हा नेहमीच मेगाब्लॉक असतो. अभियांत्रिकी आणि जी काही तांत्रिक कामं आहेत त्या देखभाल दुरुस्तीसाठी हा मेगाब्लॉक घेण्यात येतो. तिन्ही मार्गावरी ह्या रविवारी मेगाब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि या तिन्ही मार्गावर मेगाब्लॉक असल्यामुळे जे प्रवासी असतील, चाकरमानी असतील, घराबाहेर पडणारे, त्यांना मात्र पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागणार आहे. हार्बर मार्गावरचा जो मेगाब्लॉक आहे तो अकरा वाजून दहा मिनिटांनंतर पासून सुरू होणार आहे, तर चार वाजून तीस मिनिटांपर्यंत हा मेगाब्लॉक असणार आहे. मात्र सकाळच्या वेळी ज्या गाड्या धावणार आहेत त्या पाच ते दहा मिनिटं ह्या गाड्या हार्बर मार्गावरील उशिरा धावणार आहे. पनवेल ते कुर्ला आणि सी एस एम टी ते कुर्ला असा हा मेगाब्लॉक असणार आहे आणि यावेळी पर्यायी मार्गाचा चाकरमानी आणि प्रवाशांना अवलंब करावा लागणार आहे. विशेष म्हणजे आज रविवार आहे, सुट्टीचा वार असल्यामुळे अनेक प्रवासी असतील किंवा नागरिक असतील, चाकरमानी असतील, सुट्टीचा वार आहे, हे घराबाहेर पडत असतात आणि घराबाहेर पडत असताना तिन्ही मार्गावरचा जो हा मेगाब्लॉक आहे, सेंट्रल आणि मध्य railway चा जो मेगाब्लॉक आहे तो दहा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होतोय. त्यामुळे सकाळपासूनच ट्रेनने प्रवास करायला प्रवाशांना मिळणार नाही आणि यावेळी पर्यायी मार्गाचा म्हणजे बस असेल, रिक्षा असेल, टॅक्सी असेल, विविध असा पर्यायी मार्गाचा हा वापर करावा लागणार आहे. आजचा रविवारचा दिवस हा मेगाब्लॉकचा सुट्टीचा वार आहे, त्यामुळे आजची जी अभि railway ची जी प्रशासनाची कामे आहेत, railway रुळाची तांत्रिकी, अभियांत्रिकी किंवा इतर जी काही किरकोळ क्षुल्लक जी कामं असतील ती आज आटोपली जातील आणि पुन्हा हा मेगाब्लॉक संध्याकाळी साडेचार नंतर सुटला जाईल आणि साडेचार नंतर पुन्हा ह्या ट्रेन योग्य त्या वेळेमध्ये सुरळीतपणे सुरू राहतील.
हम्म हम्म
मात्र आज दिवसभरामध्ये तिन्ही मार्गावर हा मेगाब्लॉक असल्यामुळे जे प्रवासी चाकरमानी असतील किंवा जे नागरिक असतील घराबाहेर पडणारे त्यांना मात्र पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागेल. श्रद्धा.
अगदी शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.